नाराज घरच्यांचा होता, काय करतो बाबा तू, की ते आपलं तुला डुकरं पाळ तुम्ही धरशील कशी, आम्ही माळकरी घरा नाही, ते तू आम्हाला नाव ठेवायचं की बाबा तुम्ही माळकरी घराने तुम्ही डुकरं पाळायला लागले, म्हणजे असं ना हा खाली पाडून बोलायचे आम्हाला की बाबा तू कसं काय करतो.
हा, हा, हा. डुकरं कुठं पाळीत असतात का? हा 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 बोलायचे. हा हा
म्हणजे आमच्या घरचे म्हणायचे मंडळी पोरग म्हणायचं काय करतात तुम्ही पप्पा गोतान काय करतात.
हा. हा. <laughs>
ज्या टायमाला त्यांना कळालं की याच्यापासून उत्पन्न काय आहे, तर तुम्हाला सांगतो अरे सारे आमच्या घरचे फॅमिली म्हणू पाहुणे रावणे म्हणू, माझ्या अंबड शहरामध्ये कोणाकडे बी अशी या जनावर नाही, पालन यशस्वी नाही.
हा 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 हा. हा म्हणजे कुणाकडेच डुक्कर पालन वराह पालन नाहीये, हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहितले, जसं की शेळी पालन असेल, कुक्कुट पालन असेल, गाय पालन असेल, म्हैस पालन असेल किंवा इतर यशोगाथा. तर मित्रांनो, आज एक आपण आगळा वेगळा असा व्हिडिओ पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जे तरुण आहेत नवीन नवीन व्यवसायाकडे वळलेले आपल्याला दिसत आहेत. तर आज आपण आलेलो आहोत घनसांगवी, तालुका जालना जिल्हा या ठिकाणी. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक असं शेडच्या रचनेचं तुम्हाला शेड दिसतंय आणि इकडे जर बघितलं जाळीमध्ये तुम्हाला वराह पालन म्हणजेच आपल्या गावठी भाषामध्ये डुक्कर पालन. तर मित्रांनो, याविषयी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. याची जात कुठली आहे, याचं व्यवस्थापन कसं राहतं, याचं मार्केट कसं आहे आणि या व्यवसायाकडे हे शेतकरी का वळाले. तर चला पाहूया सविस्तर माहिती. तर नमस्कार काका, प्रथमतः स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती.
नमस्कार, नमस्कार.
जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना आपला परिचय सांगा.
माझं नाव संजय बळीराम गायकवाड, राहणार बोदलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बर, तर काका कसं आहे, सध्या आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर जे शेतकरी आहेत शेतीला जोडधंदा म्हणा किंवा एक मुख्य व्यवसाय म्हणून बरेचसे व्यवसाय करते, जसं की शेळी पालन, गाय पालन, अनेक व्यवसाय आहेत.
हो
प्रत्येक शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या संकल्पना असतात. तर तुम्ही हा जो व्यवसाय आहे वराह पालन, डुक्कर पालन, म्हणजे गावाकडं ह्याकडे जर बघितलं तर आपण गावठी भाषेमध्ये बघतो की आपल्या गावामध्ये जे डुक्कर असतात फिरताना दिसतात.
हो हा
नुसतं डुक्कर जवळ जरी आलं तरी लोकांना म्हणजे वेगळं वाटतं, एकदम किळसवाना प्रकार वाटतो.
हा हो.
आणि तुम्ही तर स्वतः यामध्ये उतरलात आणि हा व्यवसाय निवडला का बरं? हाच व्यवसाय का निवडला आपण?
काय होतं की शेळी पालन करायला काय होतं की आपण आता पहिले पहिले गायरन राहायची, आता ते सांभाळणं होत नाही.
हम्म हम्म हम्म
आता हे डुक्कर पालन जसं आहे की आपल्या शेडमध्ये इथं कमी जागेमध्ये कमी याच्यामध्ये खर्चामध्ये, आणि आपलं कसं होतं की आम्ही हे 10 पिल्ले आणलेले, हे 10 डुकरीने 10 डुकरींपासून आम्हाला
हम्म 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 हम्म
वार्षिक उत्पन्न 2 ते 2.5 लाख रुपये येतात.
नाही नाही, आता तुम्ही ते सांगितलं, पण हाच व्यवसाय तुम्ही सुरुवातीला कुठं बघितलं बरं?
हा हा,
आता डुकराची तुम्हाला माहिती नाही कसं पालन करायचं, त्याचं शेड वगैरे कसं नेमकं?
आता नेमकं का झालं की आम्ही पाहुण्याकडे गेलो, पाहुण्याकडे त्यांचं पालन होतं, त्यांचं एवढं व्यवस्थापन नव्हतं. पण आम्ही म्हणलं बाबा आपलं खाद्य घरचं आहे, मग आपण काय करावं की 10 पिल्ले आणावं, 10 पिल्ल्यापासून पाहावं आपलं परफेक्ट भेटतं का नाही भेटतं.
हा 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 हा
मग ते 10 पिल्ल्यापासून आम्ही काय केलं की बाबा आम्हाला 2 वर्ष झाली करून, तर 2 वर्षात आम्हाला एका वर्षामध्ये उत्पन्न पिल्ल्यांचे यांच्या पिल्ल्यांपासून 1,60,000 रुपये आले.
हा हा बर.
यावर 6 महिन्याच्या नंतर आम्हाला अजून 1,20,000 रुपये उत्पन्न भेटलं. म्हणजे का होतं की कमी याच्यामध्ये खाद्य कमी लागतं आम्हाला, आमचं घरचंच खाद्य असल्यामुळं आणि त्याच्यामुळं शेडमध्ये असल्यामुळं पळपळ नाही, धडधड नाही.
हम्म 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 हम्म
आपले शेतातले पूर्ण काम करून फक्त 2 टाइम, 2 टाइम कसं सकाळी धुणं धाणं त्यांचं म्हणजे सफाई सफाई करणं आणि सकाळी एका मादीला 1 किलो टाकायचं पॅलेट.
बर. हम्म बर. हम्म हम्म त्याकडे जाऊ आपण त्या प्रश्नाकडे.
हा हा हा,
पण एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न की आता आपण डुक्कर पालन सुरुवात केली, ज्या वेळेस आपल्याला कुठलाही व्यवसाय करायचा असेल त्याची संपूर्ण माहिती घेतली जाते. तसं तुम्ही तुमच्या पाहुण्याकडे जाऊन याची माहिती वगैरे घेतली, पण हे जे डुक्कर आहेत किंवा जे पिल्ले आहेत, सुरुवात कशी केली?
हा,
छोट्या पिल्ल्यापासून केली का डायरेक्ट मोठे पिल्ले आणले?
नाही नाही, छोट्या पिल्ल्यापासून.
हा
हे काय असतं की छोटे पिल्ले आणले आपण, त्याचं संगोपन केला की आपल्याला माहिती, अर्धी माहिती भेटते.
हा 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 हा
प्रॅक्टिकल करणं आणि एक दिवसाचं 2 दिवसाचं आपलं प्रशिक्षण घेणं ह्याच्यात आणि त्याच्यात लय तफावत असतं.
हा जमीन आसमानचा फरक आहे.
जमीन आपण बघा, आपण स्वतः केल्यानंतर आपलं स्वतः काळजी घेतल्यानंतर आपल्याला अनुभव येतो.
हा हा बरं, हे पिल्ले कुठून आणले होते तुम्ही?
आम्ही आष्टीन आणली होती, आष्टी आपल्या आज जालना जिल्ह्यामध्ये आष्टी.
आष्टी कुठलं? तुमच्या जालना जिल्ह्यातलं. बर, तर किती रुपयाला पिल्लू आणलं होतं आणि किती पिल्ले आणले होते आपण?
आम्ही आणले होते 5,000ला एक पिल्लू आणलं होतं.
हा
10 पिल्लूचे 50,000 रुपये त्याच्यात गुंतवले.
बर बर.
त्या गुंतवल्यानंतर आमच्याकडं त्या पिल्ल्यांपासून आम्ही 6 महिने संगोपन केलं.
हम्म
त्याच्यापासून आम्हाला पिल्ले तयार केले त्या महाद्यापासून.
हम्म हम्म.
तर आम्हाला
बरं, तुम्ही जे 10 पिल्ले आणले त्या 10 पिल्ल्यामध्ये सगळ्या माद्या होत्या, नर वगैरे कसं?
नाही 2-3 नर होते.
हा
आणि नर कसं असतं, नर एखादं समजा ते लागवडीसाठी त्याच्यात त्याचे गुणधर्म असतात का, त्याच्यामुळे 2-3 नर लागतात.
हा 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 हा
मग त्याच्यातून निवडायचं आपण की कोणचे आपल्याला क्रॉसिंग करासाठी
बर
कोणचा नर लागतो.
बर
मग त्याच्यासाठी आम्हाला एक ब्रिडिंगचा एक नर भेटला. मग त्याच्यामुळे 2 नर काय केले की विकून टाकलेत आणि बाकीचे पिल्ले एकच नर ठेवला.
बर. एकच नर ठेवला आणि सुरुवातीला 9 पिल्ले.
हा 9 पिल्ले.
बर, आता तुम्ही ही जी जात निवडली, जसं प्रत्येक समजा शेळ्यामध्ये कसं जातीचे वेगवेगळ्या जातीत, तसं यामध्ये तुम्ही कुठली जात निवडली?
हा हा, लार्ज व्हाईट आहे.
Large white.
हा, लार्ज.
बर, आता ही जी जात आहे लार्ज व्हाईटच का बरं तुम्ही घेतली? यामध्ये अनेक जाती असतात.
याच्यात काय असतं, आपलं जे वातावरण आहे ते वातावरणमुळे आपलं सट होतात.
हा हा
वातावरणामुळे ते मोठ्या कानाचे असते, ते काय नाव सांगता येणार, पण लार्ज व्हाईट जे काय उत्पन्नला वजन वाढीला एकदम परफेक्ट असतं.
बर, ह्याच मिनिमम आता तुमच्याकडं पाठीमागं जर आपण पाहिलं मोठाल्या साईजचे जसे की रानडुकर असते तशा पद्धतीने जामचे जाम डुकर आहेत. ह्याचं आता सध्या किती वजन असेल?
मग आमचं जे नर आहे ब्रिडिंगचा ते तीन क्विंटल प्लस आहे. आणि माझे 120 140 असं किलो आहे. याच्यापासून उत्पन्न काय होतं, आपण यांना खाद्य ऐकून घ्या, याच म्हणजे ब्रिडिंग कशासाठी, ते या ब्रिडिंगला आपण 7 किलो जर खाऊ घातलं तर 1 किलो वजन वाढतं.
7 किलो खाऊ घातलं तर 1 किलो वजन.
हा, एक खाद्य जर 7 किलो वाढलं की हे जनावर जे गावातले जे असतात ते गावरान असतात, याचं कसं वेट वाढतं.
इकडे आहे का? आता आपण समजा हे वराहपालन सुरुवात केली, कुठलाही व्यवसाय सुरुवात करत असताना घरच्याचा विचार घेतला जातो, आपली जी फॅमिली असते आपल्याला असा असा व्यवसाय करायचा. तुम्ही ज्या वेळेस फॅमिली सोबत डिस्कशन केलं असेल ना की आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला असं नाराज काही राग वगैरे घरच्यांचा?
नाही आहे ना, नाराज घरच्यांचा होता, काय करतो बाबा तू, की ते आपलं डुकरं पाळ तुम्ही धरशील कशी, आम्ही माळकरी घराणं नाही, ते तू आम्हाला नाव ठेवायचं आहे की बाबा तुम्ही माळकरी घराणे, तुम्ही डुकरं पाळायला लागले, म्हणजे असं ना हा खाली पाडून बोलायचं की बाबा तू कसं काय करतो, म्हणजे आमच्या घरचे म्हणायचे मंडळी, पोरग म्हणायचं काय करतात तुम्ही पप्पा, ताण काय करतात.
<laughs> डुकरं कुठं पाळीत असतात का? हा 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 बोलायचे, हा हा
ज्या टायमाला त्यांना कळालंय की याच्यापासून उत्पन्न काय आहे, तर तुम्हाला सांगतो अरे सारे आमच्या घरचे फॅमिली म्हणू, पाहुणे रावणे म्हणू, माझ्या अंबड शहरामध्ये कोणाकडे बी अशी या जनावर नाही,
हा हा म्हणजे कुणाकडेच डुक्कर पालन वराह पालन नाही, हा
यशस्वी नाही करतात आहे, पण ते
यशस्वी नाही, म्हणजे सोडून दिले.
सोडून दिले. त्यांनी काय केलं की त्यांना जमाना बाबा की म्हणजे खाद्य वगैरे व्यवस्थापन आणि माहिती. आम्ही काय केलं, एक पुस्तक आणलेले, पुस्तकाच्या माहितीवरून त्याचं स्टेटमेंट कसं करायचं, काय करायचं, त्यांना
म्हणजे सगळी माहितीच घेतली तुम्ही.
पूर्ण आपलं जे पुस्तक आहे अभ्यास करून मुलांनी अभ्यास केला, मी अभ्यास केला, मी 12वी शिकलेलो आहे.
हा हा बर बर
आणि त्याच्यामुळं ग्रॅज्युएशन आहे त्याचं. आणि ते बी या वरापालनमध्ये ते बी ते गुंतला, त्याचं मन रमलं, ते पैसा दिसल्यानंतर आज मुलगाच पूर्ण पाहतो तो.
पैसा दिसले,
मी पहिल्यांदा ते काय करतो, काही आणत नव्हतं, खाद्य आणत नव्हतं, काही नव्हतं.
म्हणजे वाईट वेगळं वाटत
वाईट होत. पण आता तो स्वतः करतो. आमच्या मुलाची आमची सुनबाई बी करते. म्हणजे असं एक आवड झालं आमचं. आता कोण म्हणते बाई, सारे लक्ष ठेवतात डुकराला काय झालं बाबा, की डुकर का पाणी पियाना बाबा, आरडावाले खाऊ खा खा.
आरडायला लागले, कमून अजून एक महत्वाचा प्रश्न काका, की आता हे झाला तुमचा समजा एक वैयक्तिक प्रश्न, पण ज्या वेळेस तुम्हाला हे डुक्कर पालन करायचं त्यावेळेस तुम्ही डुकराच्या जाती वगैरे निवडल्या, पण ह्याचं जे शेड व्यवस्थापन असतं, राहण्याची जागा, ह्याचं कसं काय नियोजन, काय सांगतात?
हे काय केलं आम्ही कमी ह्याच्यामध्ये, आता हे जे हे आपले कप्पे केलेले आम्ही हे केलेले, हा.
दाखवा. कप्पे?
हे 15 बाय 8-9 कप्पा आहे. याच्यामधून हे 10 केले, 7 बाय 7चे कप्पे केले, म्हणजे हर एक जनावरला एक कप्पा. हे काय असतं, यांचे जे झोपणं वगैरे असतं ते ज्यादा पिल्ले राहिले, जनावर राहिले, मग ते शांत राहत नाही, काही राहत नाही. त्याच्यामुळे हे एक एक कप्पा करायला लागतं त्यांना. याच्यामधून फक्त किती, 6 कप्पे आमचे. हे आमचे फक्त 6 कप्पे.
फक्त 6 कप्पे.
6 कप्पे मध्ये हे 6 कप्पे एक म्हणलं तर आपल्याला
एका कप्प्यामध्ये किती बसतात पिल्ले?
एका कप्प्यामध्ये एक मादी ठेवावं लागते.
एक मादी ठेवावं लागते.
एक मादी.
बर, आणि आता जे पिल्ले तयार होणार आहेत ते, तर समजा एक मादी सरासरी किती पिल्ल्याला जन्म देते?
7 पासून तयार, 7 पिल्ल्यापासून आमचं सुरुवात झालेली.
म्हणजे एका मादीने 7 देतात.
एक 7 देतात. हा.
आजपर्यंत त्याचं हायेस्ट किती दिले समजा 7च्या नंतर?
7 नंतर 14 पर्यंत गेले.
14 पर्यंत, म्हणजे 7 ते समजा 14.
14. 14.
बरं, 7च्या आतमध्ये काही दिले का कधी मध्ये?
नाही, 7च्या आत नाही.
7च्या पुढंच.
7च्या पुढे 8, 9, 10 देतात. 14 दिले तर जरा थोडं कमजोर राहतात, पण ते जे 7-8 देतात ते एकदम परफेक्ट पिल्ले राहतात.
बर, आता महत्वाचं असतंय, कारण कुठलाही व्यवसाय करायचं म्हणलं त्याला खर्चाचं नियोजन असतंय, ते खर्च करून आपल्याला प्रॉफिट किती राहतं याचं नियोजन असतंय. तुम्ही ह्या समजा वराहाला, डुकराला जे खाद्य आहे, खाद्यामध्ये काय आहे, समजा काय तुमच्याकडे व्यवस्था?
आमचं मका आहे, घरची मका आहे. मका आहे, गहू आहे, उजूक आपले तांदूळ वगैरे आणतो आम्ही, कमी क्वालिटीचे आणतो आणि त्यांना खाऊ घालतो.
बरं, ते कसे असे डायरेक्ट द्यायचे का कसं असं मिक्स वगैरे?
नाही, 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 भरडा करून खाऊ घालतो.
भरडा करून खाऊ घालता.
हा, भरडा करून.
बर, आता तुम्ही ह्याचं टायमिंग कसं असतं खायला टाकण्याचं?
सकाळी 8च्या नंतर आणि संध्याकाळी 9च्या नंतर टाकायचं, 1-1 किलो टाकून द्यायचं त्यांना.
हा हा
असं समजायचं की थोडं सकाळी राहिलं, उरलं थोडं की त्यांचं चारा बराबर हे नियोजन पड. आणि जर रातच्याला समजा खाऊन मोकळे झाले, समजा त्याच्यात काहीच ठेवलं नाही, अजून शिल्लक टाकायचं आपलं पावशेर आत पाव शिल्लक टाकायचं. हे असं खाद्याचं उत्पन्न. मग दोनच टाइम आहे. मग काय सकाळी 1 घंटा आणि संध्याकाळी लय झालं अर्धा घंटा, एवढंच आम्ही याला त्याला हे करतो आम्ही फक्त टाइम देतो आम्ही फक्त.
खायला.
नाहीतर पूर्ण time आपलं शेतातलं काम ते.
आता कसं आहे की डुक्कर म्हणलं की आपण सुरुवातीलाच म्हणलं, एक किळसवाना शब्द वाटतो, म्हणजे लोक डुक्कर या शब्दाने बोलतात, म्हणजे काय कुणाला जर वाईट बोलायचं असलं की त्या शब्दानुसार बोलतात.
हा हा
आता हे तुम्ही डुक्कर समजा पाळले, डुक्कर हे घाणीमध्ये वाढणारी जात आहे, म्हणजे जिथं घाण आहे तिथं जास्त डुक्कर असतं आणि तिथं ते फिरतं. आता इथं तुमच्या इथं बघितलं थोडीफार मला स्वच्छता दिसतीये, तर हे स्वच्छताचं नियोजन, आता ह्यांना घाणीत राहायची सवय, मग हे कसं समजा ऍडजस्ट होतं?
जेवढं स्वच्छ ठेवलं तेवढं रोगराई कमी येते ना.
हा हा
रोगराई आली तर आपल्याला प्रॉफिट भेटते ते. आता बिमार जर पडलं तर मग त्याला मेडिसिन लागेल, खर्च लागेल, त्याच्यामुळे स्वच्छता ठेवलं.
बरं, आता हे स्वच्छता तुम्ही ठेवता, बिमार पडू नये म्हणून ह्याला काही लसीकरण वगैरे काही?
हा. लसीकरण नाही, आता स्वच्छता ठेवलं तर तिथं लसीकरण येत नाही. फक्त पिल्ल्यांना लसीकरण करतो आम्ही.
काय, कुठलं लसीकरण?
आयरन देतो तिसऱ्या दिवशी, 13व्या दिवशी आयरन देतो, डिवॉर्मिंग 10व्या दिवशी करतो, 20 दिवशी करतो, 40 दिवसाला करतो, 80 दिवसाला करतो. हे त्यांचं डिवॉर्मिंगचं हे असतं.
बर, आता हे जे पिल्ले आहेत, होणाऱ्या पिल्लाची वाढ, समजा जे पिल्लू आहे, किती दिवसाला विक्रीला येतं?
2 महिन्या, 2 महिन्याला येते.
2 महिन्याला.
2 महिन्याला.
आणि त्याचा जन्म किती दिवसामध्ये होतो?
114 दिवस लागतात त्यांना.
114 दिवसामध्ये.
दिवस एका मादेला लागवडपासून 114 दिवस लागतात.
114 दिवस.
हो.
आणि नंतर समजा?
नंतर 2 महिने ते एक महिना तर पेतातच ते.
हा हा
एक महिन्यानंतर एक 45 दिवस झाले तर त्यांना थोडं थोडं खाद्य टाकायचं. ते खाद्य एकदा सुरू झालं का, खाल्ल्यानंतर 60 दिवसानंतर काय होतं की पिल्ले आपल्या आईपासून मोकळे करतो.
बर बर बर, आता विक्रीचं महत्वाचं आहे.
आणि विक्रीला हा, विक्री.
कारण हा व्यवसाय करायचं म्हणलं तर ह्याला काय मार्केट नाही. शेळ्या आपण बाजारामध्ये घेऊन जाऊ शकतो किंवा जे जे बकरे तयार होणार आहे त्याला मटण म्हणजे मार्केटसाठी आपण विक्री करू शकतो किंवा आपले व्यापारी सध्या आपल्या फार्मवर येतात. मग ह्याचं विक्री व्यवस्थापन कसं आहे नेमकं?
विक्री कसं असतं हे, आम्ही पिल्ले तयार करतो आणि शहरामध्ये काय करतात की पिल्ले घेऊन जातात, त्यांच्या वेस्टेजवर ते सांभाळू शकतात.
हा हा
मग ते कटिंगला माल जातो, मग त्यांना पिल्ले तयार होत नाही.
हा हा
आपण काय करतो, फीडवर चारतो ना, त्याच्यामुळे हे पिल्ले तयार करतात. पिल्ले दिल्यानंतर आपल्याला काय होतं, एका मादीपासून आपल्याला 7, 8, 9 भेटतात.
हा हा
9 म्हणलं तर तरी 45, 5 जर म्हणलं तर 45,000 रुपये येतात 6 महिन्यामध्ये.
एका मादीचे. एका मादीचे.
एका मादीचे. आपल्याकडे किती आहे? त्याच्यात सात मादे आहे.
हा, सात माद्या.
सात माद्या. तर सात माद्यापासून आपल्याला उत्पन्न भेटतं 1.5 लाख ते 2 लाख रुपये.
किती महिन्यामध्ये?
6 महिन्यामध्ये.
6 महिन्यामध्ये एक ते किती म्हणले? 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
1 ते 1.5 लाख रुपये 6 महिन्यामध्ये.
6 महिन्यामध्ये.
बर, आता तुमच्याकडं समजा हे मादे आहेत, आता तुम्ही सांगितलं विक्री व्यवस्थापन, हे तुम्ही हे नाही सांगितलं की ह्याचं विकण्याचं कसं आहे, आता कुणाला विकता कसं?
तुम्हाला सांगितलं ना की शहरामध्ये काय होतं की शेतकरी घेतात ना.
नाही, नाही. हा, म्हणजे ज्याला आता हे नवीन करायचंय.
पालन ज्याला पालन करायचं, जे आता कसं व्यवसाय करायचा, कोणाला तरी व्यवसाय करायचा बाबा, मग कसं करायचं, मग एकदम जातवान पुढे भेटतात, मग ते त्याच्यामुळे ते गिऱ्हाईक आपल्याकडे येतं.
मग कसं माहित होतं गिरायकाला तुमच्याकडे?
तर पाहुणे रावणे आता माहिती होतच ना.
म्हणजे सांगितलेलं आहे ह्यांच्याकडे आहे बाबा, ह्यांच्याकडे वराह
अरे वा, एक असं गोष्ट आहे, जे कोण करीत नाही का त्याचा लय आव होतो. मग याला कसं आहे, करीत नाही बाबा, आगे फलाने याने केलं बाबा.
केलंय बाबा, हा.
आता हे माळकरी येतील, हे केलं, मग ते पाहतात जनावर कसे आहे, काय आहे. एकदा इथं आले ना चकित होतात. हे जनावर पण चकित होतात. ते म्हणजे बाप म्हणे काय हे?
हा हा हा
ते खरोखर चांगला उद्योग आहे.
बर.
आणि शेतकऱ्यासाठी
आता कसं असतंय, प्रत्येक जनावराला नियोजन असतंय. समजा आपलं जे पशुधन आहे त्याला आपण नियोजन केलेलं असतं, पाण्याचं सिस्टमॅटिक, चाऱ्याचं सांगितलं, पण आता मला हे पाईप दिसतेत, हे पाईप का बरं लावले तुम्ही, नेमके काय नियोजन आहे याचं?
यांना पाण्यासाठी काय होतं, आपल्या टाकी आहे, टाकीपासून आम्ही काय करतो, पाणी भरतो.
हा, दाखवा.
पाणी भरतो नळाला आपल्या आपल्या तुटे हे पूर्ण पाणी येतात. एक आकारचं हे निप्पल आहे, हे निप्पल आम्ही सेन्सर आहे, असं दाबतात आणि पाणी पितात.
हा हा म्हणजे तोंडाने?
तोंडाने पाणी पितात ते.
म्हणजे त्यांना ठेवायची गरज नाही.
नाही ठेवायची गरज नाही, काय नाही.
ताण लागली की त्यांना समज.
त्या ऑटोमॅटिक लगे येणार, पिणार, बेस्ट झोपणार. म्हणजे घाण गुण काहीच नाही. पाणी एकदम स्वच्छ पाणी, आपलं विहिरीचं पाणी एकदम पद्धतशीर.
नाही, आता डुक्कर समजा घाणीतलंच पाणी पित.
नाही, पित नाही ना ते घाणीतलं पाणी. आता इकडं इकडं घाण राहते ना, पाणी पिणार, इथेच येणार आणि पाणी पिणार.
साईडचं पाणी पित नाही.
नाही नाही पिणार.
म्हणजे डुक्कर पालन मधले जे डुक्कर आहेत, वराह आहेत, ते ह्या नळाला पाणी पितात, म्हणजे घाणीतलं पाणी पित नाही.
या निप्पल नळाला पाणी. घाणीतलं पाणी पित नाही, डायरेक्ट नळाला पाणी पित नाही. संसार.
आता समजा इथं थोडाफार ह्याचा वास येतोय. आता तुम्ही ह्याचं जे समजा मूत्र म्हणा, ह्याची विष्ठा म्हणा, ह्याच्यापासून काय तुम्ही काही शेतामध्ये प्रयोग वगैरे?
आम्ही केलेलं नाही, शेताला बनलेलं आहे आम्ही. हे पूर्ण वेस्टेज पाणी आहे.
हा हा
हे पाणी त्यांचं घाण गुण जे पाणी आहे, ते ह्याच्यामध्ये साठवलेलं आहे.
हा हा
ह्याच्यामधून आम्ही पंपानी का करतो की शेतामध्ये पाणी चालू राहतं आमचं.
हा, हा.
ते हे आपले काम म्हणतात त्याला हे.
बस. हा.
त्याच्या या वेस्टपासून काय होतं, पूर्ण शेतामध्ये आमचे ऊस आहे, 1.5 एकर ऊस आहे, सरकीचे 2 एकर सरकी, आमचे 4 एकर शेती, तर 4 एकर शेतीला गेले 2 वर्षापासून आम्ही रासायनिक खताचा उपयोगच नाही, म्हणजे रासायनिक खत टाकीतच नाही.
रासायनिक खत कुठलंच नाही.
अहो, याच्यात ऍसिड बहुत लिमिट आहे याच्यात ऍसिड.
हा, म्हणजे समजा पौष्टिक घटक आहेत म्हणायचं.
असं काही हा, पौष्टिक म्हणजे जे मेन लागतं शेतीसाठी.
जे जमिनीला लागते ते.
याच्यात काय भुरभुरीत जमीन होती. आम्ही नापीक, आम्ही पहिले आमच्या शेतामध्ये नांगर लागत नव्हता, खत टाकू टाकू.
हा हा बरं, आता शेतामध्ये टाकल्याच नंतर ह्याचा वास वगैरे येत नाही का शेतामध्ये?
नाही, नाही, वास कसं येत, येणार नाही.
जमिनीमध्ये मिक्स होतं सगळं.
मिक्स होतं
आणि एकही खताचा दाणा तुम्ही शेतामध्ये टाकला टोटल हे
नाही, एकही दाणा नाही. तुम्ही बघा ना आता पाय कापूस वगैरे एकदम जबरदस्त आलं, ऊस आलेलं आहे.
ह्याच्यावरच.
याच्यावरच.
म्हणजे शेतीला ह्याचा हे जे वराहपालन आहे ह्याचा हे पण बेनिफिट आहे म्हणायचं.
हे बेनिफिट म्हणजे आपल्याला काय होतं, जे खताच्या ह्याच्यामध्ये खताचे जे पैसे लागत ते ह्यांना खाद्याला टाकायचं.
हा हा बर.
<laughs>
आता तुम्ही सांगितलं शेतीसाठी ह्याचं जे मूत्र आहे, हे जे वेस्ट आहे, ह्याचा तुम्ही वापर करता. आता हे जे वराह आहेत, आता एखाद्याला नवीन वराह पालन करायचं म्हणलं तर तुमच्याकडे विक्री पण आहे.
विक्री पण आहे.
पण एखाद्याला समजा कटिंग मार्केटसाठी पाहिजे बाबा, त्यासाठी आलंय का तुमच्याकडे गिराईक आजपर्यंत?
नाही, कटिंग मार्केटला आलंच नाही ना. कटिंग मार्केट पिल्लेच राहत नाही ना, पिल्ले पूर्ण विक्री निघतात.
म्हणजे शेतकऱ्यांनाच जातात, ज्याला नवीन करायचंय.
शेतकऱ्याला. हा, नवीन करा.
नगाप्रमाणेच विक्री होते.
नागापर्यंत, नागाप्रमाणेच.
बरं, ह्याची जाहिरात वगैरे तुम्ही अशी काही केलेली का कुठं की?
नाही, सध्या तर नाही जाहिरात केली आता पाहू आता.
हा, असंच माहिती होऊन समजा लोक तुमच्याकडे येतात.
हो.
बर, आता तुम्ही वराह पालन केलं, तुम्ही सांगितलं की मला एवढा एवढा नफा राहतो, अशा पद्धतीने नफा राहतो. बरं, शेती तुमच्याकडे भरपूर आहे, तुम्ही सांगितलं ऊस आहे, इकडे पाठीमाग कपाशी आहे. बरं, हा जोडधंदा तुम्ही का बरं, म्हणजे नेमकं काय आहे आता ह्यामध्ये? हे तर तुम्ही सांगितलं उत्पन्न तर होतंयच, पण आता तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे का कसं?
नाही, कंटिन्यू चालूच आहे ना.
आता ह्यामध्ये वाढ वगैरे?
वाढ करायचं, वाढ चालूच आहे. आता काय होतं, आपला खर्च बी निघाला पाहिजे.
हा हा
आणि वाढण्याचे वाढायला काय वाढ वाढू शकतो आपण, आपलं जसं माहिती होईल. काय होतं?
म्हणजे अनुभव थोडा कमी आहे सध्या.
अनुभव कसं कमी होईल, अनुभव येता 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 असं वाढता वाढता वाढणार आम्ही.
हा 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 म्हणजे
मार्केटिंग चांगलं समजा आपल्या पिल्ले जास्त विकून राहिले बाबा, आपल्या पिल्ले तर राहीना आता.
हा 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 हा
पण ज्यादा मागणी राहिली तर अजून वाढू शकतो आपण.
बर, आता ज्यांना नवीन करायचंय वराह पालन त्यांच्यासाठी काय सांगता? जे शेतकरी, जे तरुण आहेत, आता तुमचं ऐकून बऱ्याच लोकांना वाटतं युट्यूबला त्या मामाचा व्हिडिओ बघितलाय आणि वराह पालन काही अडचण नाही, मस्त पाण्याचं व्यवस्थापन आहे, शेड आहे आणि पिल्ले चांगले भेटतात, काही एवढं घाण नाही जसं की गावात असतात, त्यांना करायचंय, त्यांच्यासाठी काय सांगता बरं?
त्यांच्यासाठी कमीत कमी नवीन शेतकरी असले तर त्यांनी काय करा, 10 पिल्ले घेऊन जावं. 10 पासून त्यांनी उत्पन्न चालू म्हणजे एक अनुभव, अनुभव मोठी गोष्ट आहे.
सुरू करा. हा हा
अनुभव आल्याशिवाय आता काय होतं, एकदम आपण 10 मादे घ्यायचे, 25 25 30 30 हजार मादे घ्यायचे आणि लॉस जर आला तर मग ते त्याचं नाही होणार. कमी कमी 10 पिल्ल्यापासून सुरुवात केली तर आपल्याला माहिती होतं, साऱ्या गोष्टी होत्या आणि 100% ते लॉस जाणारच नाही.
म्हणजे 100% माहिती घेतल्याच्या नंतर.
माहिती घेतल्यानंतर आपण प्रॅक्टिकल माहिती होतं, पिल्ल्यापासून मादी तयार करणं,
हा हा
जन्मते कसे, आपलं उत्पन्न कसं ते भेटतं.
हा हा
मग लहानपणापासून जे समजा 2 मादे घ्यायचे 50,000 रुपये लागला.
हा हा
आता तुम्ही 10 पिल्ले आले 50,000 मध्ये.
हा, छोटे छोटे समजा.
छोटे छोटे तुम्ही 7 महिन्यात जर तुम्ही जर ट्रीटमेंट चांगलं जर ठेवलं, 7 महिन्यात तुम्हाला उत्पन्न सुरू झालं.
हा, म्हणजे त्याची बी किंमत वाढणारच आहे.
वाढणार. आता बघा ना, मी आज 50,000चे आणले होते.
बरं, आता ऐका, आता ही जी मादी दिसते आपल्याला, ही मादी, तर ही जी मादी आहे तर किती महिन्याची असेल ही सध्या ही जी मादी आहे?
ही 2 वर्षाची.
2 वर्षाची. आता ही विकायची म्हणल्यावर मार्केटला कितीला जाऊ शकते बरं एक अंदाजे?
म्हणजे एक मादी 35,000, 30,000.
35-30 हजार म्हणजे बैलाची किंमत झाली.
बैलाची किंमत मध्ये तुम्ही उत्पन्न कमी देते का ती? ती एक मादी 50,000 रुपये देते एका 6 महिन्यात.
6 महिन्यात 50,000 एवढी झाल्याच्या नंतर.
10 पिल्ले 5-5 हजारला जर म्हणलं 50,000 झाले 6 महिन्यातच.
6 महिन्यात
लागले तर 114 दिवस जनाला लागत.
हा, जनाला म्हणजे वेत होण्यासाठी, प्रजनन समजा त्यांचं.
डिलिव्हरी. हा, प्रजनन. त्याच्यामध्ये 2 महिन्यात पिल्ले तयार होतात. 2 महिन्यात लगेच मार्केटला पिल्ले विकायला येतात. 2 महिने, 6 महिने झाले, 4 आणि 2 6 महिने. 6 महिन्यामध्ये तुम्ही 50,000 एका मादीपासून सांगता.
बरं, आता एखादा समजा तुमच्याकडे जे लोक बघायला येतात, कोणत्या समजा शेतकऱ्यांनी म्हणा किंवा ज्याला नवीन वराह पालन करायचंय त्यांनी ह्या मादीची मागणी केली का आम्हाला ही पाहिजे म्हणून?
तर माझे पाच मादे आहे.
असं आलंय?
मागणी केली पण आमच्याकडं तेवढंच असल्यामुळे आम्ही देऊ शकतो, विकले नाही ना.
तुम्ही विकले नाही. बर, आता ह्यामध्ये कसं आहे, आपण शेळी पालनामध्ये बोकड असतं म्हणजे बकर, बकऱ्याला जास्त किंमत असती कशापेक्षा? त्या पाटीपेक्षा, त्या शेळीपेक्षा.
हा हा
तुमच्याकडं एक ब्रीडिंगसाठी पाठीमागे एक मोठं समजा डुक्कर दिसतंय जे ब्रीडचं, तर ते कितीला विक्री होऊ शकतं?
हा, ब्रिटिश.
समजा त्याचं वजन किती असेल, काय असेल, एकदा दाखवा एकदा.
3 क्विंटलचं वजन आहे त्याचं.
किती?
3 क्विंटल.
3 क्विंटल.
हा,
बघा शेतकरी मित्रांनो, 3 क्विंटलचं जनावर, 3 क्विंटलचं डुक्कर इथं तुम्हाला दिसतंय.
ते ब्रिटिश <laughs> डुक्कर. <laughs>
3 क्विंटलचं, ते बघा ना त्याची साईज काय आहे, 3 क्विंटलचं.
या कोण
बरं, हे मारतं वगैरे का?
नाही, मारीत नाही, काय नाही, गरीब आहे, मारीत नाही.
गरीब आहे, मारित नाही काय नाही. एखाद्या ढुसणी बिसणी दिली तुम्ही नसले इथं, मग ह्याला बाहेर सोडता का?
नाही नाही, डुसणे नाही, नाही नाही, डुसणे नाही, काय नाही. हा, बाहेर सोडतो आम्ही, बाहेर सोडतो.
हा,
धुणं धानच पूर्ण त्या प्रेशर
बरं, किती दिवसाला ह्याला धुणं असतं समजा तुमचं सगळ्या ह्यांना माझ्या डेली सगळ्यांना, सगळ्याला दररोज धुवून काढता?
सकाळ सकाळ सकाळी असते 8, हा सकाळी, हा दररोज दररोज धुर काढ प्रेशरने.
बर, आता हे जे तुमचं समजा हे जे नर आहे, हा नर 3 क्विंटलचा तुम्ही सांगितलं, तर तुम्हाला एक ह्याची मागणी केली का कुणी की ह्या विक्री करायचा आहे का?
हा हा, ते पाहुण्याने मागितलं आम्हाला, ते केवढा देतो तुमचा नर, आम्ही म्हणलं देऊ 50,000ला.
हा हा हा,
हा, 50.
50,000ला. त्या टायमाला किती महिन्याचा होता?
ते 15 महिन्याच होत.
15. आता
आता आता नाही ना, ते देत नाही ना आम्ही, आम्हाला ते ब्रिडिंग साठी लागते.
नाही नाही, आता कितीला देऊ शकता आता 3 क्विंटलचा? त्या टायमाला किती कमी असेल ना?
हा, नाही, 50,000 देऊ शकतो आम्ही, पण सध्या ब्रिडिंग असल्यामुळे नाही देऊ शकत आम्ही.
हा हा हा, म्हणजे तुम्हाला ते ब्रीडिंग साठी ठेवायचं आहे.
<laughs> ब्रिडिंग साठी लागतं.
बर,
त्याच्यापासून जे बनतात, जे क्रॉसिंग होतं, त्याचे पिल्ले एकदम जबरदस्त देतात.
हा हा, बर. तर शेतकरी मित्रांनो, हा व्यवसाय आपण यासाठी दाखवला की महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे व्यवसाय आहेत, हा व्यवसाय तुम्ही करू शकता. शेतकऱ्यांचा अनुभव किंवा जे हे वराह पालन करतात त्यांची जी आजची आलेला अनुभव, म्हणजे आजपर्यंत त्यांनी जे वराह पालन केलं, कशा पद्धतीने केलं, त्यांना काय अडचणी आल्या, ह्याला मार्केट कसं, संपूर्ण माहिती आपण पाहितली. ही माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि हा व्यवसाय तुम्हाला जर करायचा असेल तर काका आपल्या एकदा परत एकदा ऍड्रेस सांगा, कसं इथं यायचं काय?
हे बोलनापुरी गाव आहे, संजय बळीराम गायकवाड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हा, तर जिल्हा जालन्यामध्ये तुमचं हे गाव आहे.
गाव आहे.
समजा तुमच्याकडे शेतकरी आले, त्यांना तुम्ही माहिती देऊ शकता?
हा, देऊ शकतो.
आणि विक्री पण करू शकता?
विक्री करू शकतो.
तर हा व्यवसाय काकांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच पोर्टेबल असन त्यांचं आपण पाहितलं. शेती एवढी मोठी असताना सुद्धा त्यांनी वराहपालन केलं, बऱ्याचशा अडचणी आल्या आणि हा वराहपालन सध्या त्यांचं सुरू आहे. तर हे वराहपालन तुम्हाला जर आवडलं असेल तर जास्तीत जास्त ज्यांना करायचंय किंवा ज्यांची संकल्पना आहे हा व्यवसाय करण्याजोगा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि आजचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला, तुमची एक अनमोल प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही चॅनलवरती असाल तर चॅनल जाता जाता सबस्क्राईब करा आणि जी बेल असते त्या बेलला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्यवसाय आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. चला थांबूया.